ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाला यश मिळाले. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेत तसा जीआर देखील काढला. त्यानुसार मराठा समाजाला कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. यानंतर आता बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावे, त्यासाठी हैदराबाद गॅझेटियरचाच आधार आणि त्यातील नोंदीनुसार एनटीएऐवजी अनुसूचित जमाती एसटीचे आरक्षण मिळावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे. या मागणीची निवेदन मोठ्या प्रमाणात सरकारकडे पाठवले जात आहेत. याच मागणीवर विचारमंथन करण्यासाठी मंत्री संजय राठोड यांनी मुंबईत आज महत्त्वाची बैठक बोलावली आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू, महंत आणि महत्त्वाचे नेते पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीनंतरच बंजारा समाजाला कोणते आरक्षण लागू करावे याचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान बंजारा समाजाने केलेल्या मागणीला पाठिंबा वाढू लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी बंजारा समाजाच्या मागणीला आपला पाठिंबा दर्शवला आहे.